कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन हे चार कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करून पंचगंगा नदी इथं राबाडीमळा या ठिकाणी बॉटनिकल गार्डन करत आहे. त्याऐवजी त्या ठिकाणी मैदान करावं असं निवेदन आज अन्याय निवारण कृती समितीच्या वतीनं महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आलं. मागील दोन महिन्यापूर्वीच्या महापुराचं पाणी राबाडेमाळा या ठिकाणी शिरलं होतं आणि त्यामुळं महानगरपालिकेनं केलेला खर्च पूर्णपणे वाया गेला होता. प्रत्येक पावसाळ्यात या ठिकाणी पुराचं पाणी येतंय, तरीसुद्धा महानगरपालिका चार कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करून पैसे पाण्यात का घालतंय असा सवाल नागरिकांच्या मनात उपस्थित होतोय. जुना बुधवार पेठ, शनिवार पेठ आणि शुक्रवार पेठ या पेठांमध्ये एकही मैदान उपलब्ध नाही आहे. ही जागा मैदानाचं आरक्षण टाकून या पेठांसाठी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती आज अन्याय निवारण कृती समितीच्या वतीनं करण्यात आली. जर ही मागणी पूर्ण न झाल्यास नागरिकांच्या उद्रेकाला सामोरे जावे लागेल असा कडक इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष सुशील भांदिगरे म्हणाले,
महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रोकडे साहेबांना आम्ही जुनावदार पेठेतील अन्याय निवारण कृती समितीच्या वतीने पंचगंगा नदीवर होणाऱ्या बॉटनिकल गार्डनला विरोध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांना भेटलो. ज्या ठिकाणी पुराचं पाणी येते, चार कोटी ऐंशी लाख रुपयेचा या ठिकाणी खर्च या बॉटनिकल गार्डनला दाखवण्यात आलेला आहे आणि ह हा सर्व पैसा पाण्यामध्ये चालला आहे. मागं पुरून गेला, त्यामध्ये एक कोटी ऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी खर्च झाले होते, अनेक रुपये बाद झाले होते. तरी पण आत्ता ह्या ठिकाणी न सुधारता महापालिकेनं पुन्हा एकदा त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही या ठिकाणी येऊन आयुक्तांना एवढंच सांगितलेलं आहे की जर आपण काम चालू केलं तर जनतेच्या रोषाला आपल्याला सामोरं जायला लागेल, त्यापेक्षा त्या ठिकाणी मैदानाला तुम्ही आरक्षण टाका आणि याबाबत आम्ही आत्ता त्यांना मागणी केलेली आहे. अन्यथा आम्ही महानगरपालिकेचे सर्व जे अधिकारी आहेत त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू, कारण हा पैसा आमच्या जनतेच्या खिशातला आहे आणि ह्याचा जर चुकीच्या पद्धतीनं ह्या ठिकाणी खर्च केला जात असेल त्याला सर्वस्व महापालिका प्रशासन जबाबदार राहणार.
यावेळी अनिल पाटील, किसन पाटील, शशिकांत हळदकर, गणेश जाधव आणि उमेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.